व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या आजोबांचे वय ऐंशी आहे. यांच्याविषयी आता तुम्हाला थोडक्यात माहिती देतो, कारण आजोबा महाराष्ट्रात पूर्ण फेमस व्हायला पाहिजे. तुम्हाला सुका पाटील नावाचं आजोबा माहीत असेल, जो आत्ता आता फेमस झाला आहे, पण ह्या आजोबा सुका पाटीलपेक्षा मोठा आहे. हा आजोबा तरुणपणी शंभर किलो इझी उचलत होता. पूर्ण तालुक्यात असा आजोबा मी पाहिलेला नाही. यांना मी पासष्ट वर्षापासून ओळखतोय. आता यांचं वय ऐंशी आहे. साधारणतः दोन हजार दहापासून यांच्याशी माझी ओळख झाली. आजकालची यंग जनरेशन तीस वयातच म्हातारी होत चालली, पण हे आजोबा ऐंशी वयातसुद्धा काम करतात, कारण यांच्या काळी यांनी दूध, दही, तूप यांचा आहार घेतला. त्याचप्रमाणे प्राकृतिक भाज्या खाल्ल्यात, निरोगी हवा घेतली, कसलं टेन्शन नाही, काय नाही, साधी लाईफस्टाईल जगली. दररोज व्यायाम केलाय, सपाट्या मारल्यात, दंड बैठका काढल्यात, सूर्यनमस्कार केलेत. सकाळी नाश्ता करायचा, थोडं जेवायचं, शेतात दिवसभर काम करायचं, संध्याकाळी घरी जायचं. अशी लाईफस्टाईल जगल्यामुळे ते अजूनही ठणठणीत आहे. यांना कसलाही आजार नाही. जुनी पिढी खूप छान होती. कौलूर घरात राहायची, शेणाने सावरलेलं अंगण, त्याचप्रमाणे ती मस्तपैकी दूध बीध प्यायची, आरामात राहायची. मला तर जुनी पिढी खूप आवडते. आजच्या काळात नवीन पिढीमध्ये ती गोष्टच नाही आहे. नवीन पिढीची मला अजिबात नाही आवड नाही. मी सुद्धा कंटाळलो नवीन पिढीला. आजची पिढी पिझ्झा, बर्गर, ते चॉकलेटचे बाऊल, आईस्क्रीम काही पण खात आहे. आजच्या पिढीला कळतच नाही काय हेल्दी आहे. आज सगळं शेतात रसायन फवारलं जातं, त्याच्यामुळे ती पावर आपल्या अंगात मिळत नाही. अजून दहा पंधरा वर्षांनी पिढी आपल्याला कायमची सोडून जाणार आहे. असे लोक आपल्याला दिसणार नाही. त्याच्यामुळे पुढील शेवटचा प्रणाम.